Welcome, स्वागत आहे सर्वांचं. तर बघा आज बाजार वडाळ्याचा गेले ना, मग आपली आयडिया कधी बी काम करते. <laughs> काय बी करता तुम्ही, काय बी. बघा आज निवांत बसलेत बघा, आज गिरायकच नाही, काय करावं. हं? हे बघा सगळे निवांत बसलेत. माळव्याला थोडं दिसायला बाबा तिथं गिरायक बसलेलं नाही, आता कोणीच नाही. हे बघा <laughs> मग होय मग होय, तसंच केलं पाहिजे, आपल्यालाच येत नाही तसलं काय. गेलं की तव्यात, गेलं की तव्यात म्हणणार आहे बघा, निवांत बसल्या ते आज. आता एक एक यायलेत बाबा, हातात पिशवी तर दिसायली बिचाऱ्याची. जाताना घासणी घेऊन जावा तेवढी आमची. आले आले मुंबई मीटरवाले, आले आले मुंबई मीटरवाले आले. घ्या वीसला तीन घासणे. गेलं की तव्यात, गेलं की तव्यात. यायला बाय आता मावल्या, यायल्या मावल्या. या वीसला तीन आहे त्या.
दहाला चार. चपलवाल्याला थांबलं बाबा जरा गिराय. हा हे जवळ कोणाला मी म्हणते एवढंच खरं, वेळच भेटत नाही. कामच असतं ते काय ना काय काय ना काय. पंचवीस. आ काय हे हे कच्चं आहे, पिकलेली पाहिजे त्याला. होतंय बघा बाबा, मग काय नाही माझं न्या. नुसतं पंचवीस ह्याचं करणार, पंचवीस ह्याचं. कात्या घ्या, कात्या कात्या. लिंबू परत माघारी येताना नसते ते. हा
केवढ्याला आहे लिंबू?
दहाला चार. चार नाही, पाच येत नाही ते हो ताई, पाच खरंच येत नाही ते हो.
पाच द्या, पाच. द्या तुमच्या नेहमी मी तर तुमच्याकडे तिकडं येते कमी द्यायला.
अहो ना काय बी असू द्या हो, तरी बी येत नाही ते हो आज.
हो का? तीन चार आहे झाला नवा पाच घ्यायले म्हणते हो.
तीन. <laughs>
त्यांना दाखवायले परत म्हणायला नको जास्त घेतलंय.
अहो तो का ते बिचारा बसला असेल ना, तर उठला तर असू दे, गेला तर असू दे. ते ना किती टाकले ते लिंब? अहो सुट्टे द्या, येताना द्या.
दाखवते मी हो का.
हा जाओ
दहा रुपये.
मग द्या दोघीच घ्या हातावर दादा.
नाही आता तारपतीनं कुठं द्यावं, तिच्याकडे थोडं पैसे आहेत, देते मी तुम्हाला जाताना.
आ, दहा रुपये तसं काय नाही माझं, दहा रुपये तुम्ही भरा कुठं तर असं म्हणाले, बाकी काय नाही. घ्या न्या न्या तर न्या.
जाताना
हे घ्या
जाताना घेऊ त्या बाजूला.
घासणी घ्या वीसला तीन.
काय मग घ्या म्हणते की तुम्हाला एकदा तीन घ्यायचं परत आता
ती बी येतानाच द्या तीस रुपये. या वीसला तीन घासणी.
घ्या वीसला तीन.
वांग
सुट्टी द्या की बाबा या आणि नोट बी दुसरी द्या.
काय माहिती का केवढ्याला?
लिंब आहेत दहाला चार आहेत.
सरबत सरबत दहा रुपयाला चार आहे.
दहाला चार आहेत.
लय आ, प- पावसाळा झाला आता.
लिंब एक एक नंबर लिंब आहेत.
उन्हाळा नाही मावशी. पाच घे, पाच पाच मोठं बघून हे.
सुट्टच नाही तो. हा मोठी मोठी बी घ्या, अजून पाच घ्या.
आता उन्हाळा आहे आता काय नाही मो
हा
तसं नाही आता, पण उन्हाळा असला तू मग बी तसं आहे, पण आता पावसाळा मुलखाचं पाणी आहे, मुलखाचा भाव द्यायला आहे ना.
हा आलंय मुलकाचं पाणी आणि काय बघायचं आहे.
आणि काय आता मार्केट कमी झाले त्याचं.
काय घ्या. कसे दिले? कुठे गेलं? कोणीकडे गेलं पण?